लग्न म्हणजे फक्त दोन माणसांनी एकत्र राहण्याचा करार नाही, तर लग्न म्हणजे दोन वेगळ्या जगांचं एकत्र येणं. जेव्हा दोन माणसं एका छताखाली जगायला लागतात तेव्हा स्वभाव, सवयी, मतं, अपेक्षा सगळं काही वेगळं असतं. अशावेळी कॉन्फ्लिक्ट्स होणारच, भांड्याला भांडं लागणारच, पण नातं टिकून राहतं ते सहनशीलतेने आणि माफ करण्याच्या कलेने. लग्न म्हणजे ॲडजस्टमेंट्सची कंटिन्युअस प्रोसेस म्हणता येईल. कधी कधी खाताना अचानक आपल्या दातांनीच आपली जीभ चावली जाते, ते दुखतं, कधी कधी रक्तही येतं. म्हणून काय आपण आपलेच दात पाडून नाही ना टाकत यार, कारण दातही आपलेच आहेत आणि जीभही आपलीच आहे. लग्नसुद्धा तसंच असतं. ज्याला आपण हो म्हणतो, ज्याला आपल्या घरचे स्वीकारतात, तो आपला होतो. आणि एकदा कुणी आपलं झालं की मग त्याचे दोषही आपलेच आणि दुःखही आपलीच. फिलॉसॉफिकली पाहिलं तर मॅरेज म्हणजे आयपासून वीकडे जाण्याचा प्रवास आहे. यात इगो नाही, पार्टनरशिप असते. यात ओनरशिप नाही तर रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. म्हणून जेव्हा कॉन्फ्लिक्ट येतो तेव्हा लक्षात ठेवा, तो किंवा ती, तुम्ही दोघे वेगवेगळ्या टीमचे मेंबर्स नाही आहात, तुम्ही एकाच टीमचे आहात. त्यामुळे एकमेकांविरुद्ध लढत बसायचं नाही आहे. आणि नातं टिकवायचं असेल तर एकच मंत्र आहे, थोडं सहन करा, थोडं माफ करा, थोडं समजून घ्या, दोघांनीही बरं का. कारण शेवटी मॅरेज म्हणजे दोन परिपूर्ण माणसांचं नातं नसतं, तर दोन अपूर्ण माणसांनी एकमेकांना पूर्ण करण्याचा प्रयत्न असतो. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा 8010093939 या क्रमांकावर.